नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करताना निवडणूक आयोगानं जो निष्काळजीपणा दाखवलेला आहे तो प्रचंड अक्षम्य आहे. म्हणजे घटनेच्या प्रती, कायद्याच्या प्रती उदासीनता आणि राज्यकर्ते काय म्हणतील तशा पद्धतीनं धोरण अशी बोटचेपी भूमिका आयोगानं स्वीकारल्याचं दिसतंय. आणि म्हणून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टातून एक मोठी फटकार निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेला बसण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, देशाच्या इतिहासामध्ये असं कधी झालेलं असेल का की निवडणूक जाहीर झालेली आहे, राज्य निवडणूक आयोगानं कार्यक्रम सगळा नेमून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर अचानकपणे या निवडणुकीतल्या आरक्षणाबद्दलचा मुद्दा सुप्रीम कोर्टात पोहोचलेला आहे आणि सुप्रीम कोर्टानं आमच्या आदेशाचं उल्लंघन करत हे आरक्षण लागू कसं केलं हा प्रश्न विचारलेला आहे. अपडेट काय आहे तर आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठापुढं हिअरिंग झालेलं आहे. परवासुद्धा ते झालेलं होतं आणि त्याच्यानंतर ज्या याचिकाकर्त्यांनी महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा जो घोळ आयोगानं घालून ठेवलेला आहे त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाला अवगत केलं. त्याच्यानंतर कोर्टानं सांगितलेलं आहे की तुम्हाला ओबीसींचं राजकीय आरक्षण हे 50% वर देता येणार नाही आणि त्यामुळं आता ऑलरेडी ज्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जिथं 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे, त्यातल्या सुद्धा काही नगरपालिका आणि नगरपंचायतीचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. या सगळ्याच निवडणुका ज्या आहेत त्या टांगणीला लागलेल्या आहेत. आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये काय झालं तर आज सुप्रीम कोर्टानं या संदर्भात मंगळवारी सुनावणी करण्याचं जाहीर केलेलं आहे. मंगळवारी साधारणपणे 11:30 वाजता या सगळ्या संदर्भातली अंतिम सुनावणी होईल. निवडणूक आयोगाला त्यांची बाजू मांडायची आहे, राज्य सरकारला आपली बाजू मांडायची आहे. राज्य सरकारनं थोडा वेळ वाढवून घेतलेला आहे आणि आता म्हणजे एकीकडं निवडणूक लागलेली असताना या आरक्षणाच्यामुळं निवडणुका मध्येच स्थगित होण्याची सुद्धा एक शक्यता या दरम्यान निर्माण झालेली आहे. आणि प्रश्न किती मोठा आहे तर लक्षात घ्या की जवळपास 83 पंचायत समित्या, 17 जिल्हा परिषदा आणि 159 नगरपंचायती, 57 नगरपालिका आणि 2 महानगरपालिका अशा एकूण 159 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये ही आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. म्हणजे 34 पैकी जवळपास 20 जिल्हा परिषदांमध्ये हा प्रश्न असेल तर 50% पेक्षा जास्त जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये हे आरक्षण 50% वर गेलं आहे. 2 महानगरपालिका आहेत, चंद्रपूर आणि नागपूर, आणि सोबतच नगरपालिकांची संख्या जी आहे ती सुद्धा खूप मोठी आहे. आणि या सगळ्यामुळं निवडणूक आयोग नेमकं निवडणुका घेतंय की चेष्टा करतंय? आणि गंमत बघा की हाच राज्य निवडणूक आयोग ज्यावेळी मतदार याद्यांचा मुद्दा आला, त्याच्यातले जे सगळे दोष आहेत ते विरोधकांनी दाखवले, तेव्हा त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करायला तयार नसतं. ते असं म्हणतात की केंद्रीय निवडणूक आयोग आम्हाला जी यादी देतो त्याच्यानुसार निवडणुका घेणं, ती यादी फक्त विभाजित करणं प्रभागानुसार हे आमचं काम आहे आणि त्यानुसार आम्ही ते करतो. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी या निवडणुकांची घोषणा करताना जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांना एक साध्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देता येत नव्हतं की दुबार मतदारांच्या बद्दल आम्ही कारवाई करू असं तुम्ही म्हणताय, तर राज्यातल्या दुबार मतदारांचा नेमका आकडा किती आहे? म्हणजे या राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका घेताना स्वतःची मतदार यादी दोषपूर्ण आहे हे दिसताना सुद्धा त्याच्यामध्ये सुधार करायची इच्छा नाहीये. बर, किमान दोष किती प्रमाणामध्ये आहे, काय आहे डिफेक्ट नेमका, हे तरी त्यांना माहिती असलं पाहिजे. ते पण ते सांगायला तयार नाहीयेत. मतदानाच्या शेवटच्या 48 तासामध्ये आम्हाला याची माहिती कळते असं म्हणजे बिनलाजी उत्तर जे आहे ते हा निवडणूक आयोग देऊ शकतो. आणि हाच निवडणूक आयोग आरक्षणाचा प्रश्न आल्यानंतर मात्र आपल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन स्वतःच आरक्षण लागू करतोय, ते देखील सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करून. आता हा ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा, लोकल बॉडीमधल्या राजकीय आरक्षणाचा प्रश्न काय आहे थोडक्यात समजून घ्या. आपल्या देशामध्ये SC ST यांना जे आरक्षण मिळालेलं आहे ते घटनात्मक आरक्षण मानलं जातं, कारण ते जेव्हापासून घटना लागू झालेली आहे तेव्हापासूनच मिळतं आहे. ओबीसींचं आरक्षण हे नंतर देण्यात आलेलं आहे. लोकल बॉडीच्या इलेक्शन्स तर 1992 पासून व्हायला लागल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओबीसींना राजकीय आरक्षण मिळू लागलं. SC आणि STसाठी विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आरक्षण असतं, ओबीसींसाठी ते आरक्षण नाही आहे. केवळ लोकल बॉडी इलेक्शनमध्ये ओबीसींना हे आरक्षण मिळतं. आता प्रश्न असा आहे सुप्रीम कोर्टाचं 2011चं के कृष्णमूर्ती यांच्या घटनापीठाचं कॉन्स्टिट्यूशन बेंचचं एक जजमेंट आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं होतं की ओबीसींसाठी मागासलेपण त्यांचं आहे म्हणून त्यांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण देणं एक वेळ ठीक आहे, पण राजकीयदृष्ट्या खरोखर तशी आवश्यकता आहे का हे सिद्ध झाल्याशिवाय ते आरक्षण दिलं जाऊ नये आणि त्याच्यासाठी आवश्यक तो डेटा जो आहे तो त्या त्या सरकारांनी दिला पाहिजे. म्हणजे एक प्रकारे आपल्याकडं गेल्या काही वर्षामध्ये ट्रिपल टेस्ट हा शब्द तुम्ही अनेकदा ऐकला असेल की एका घटनात्मक संस्थेकडं त्या संपूर्ण स्थिती संदर्भातला एक डेटा सादर केला जावा, त्याच्यानंतर तो व्हॅलिड आहे याच्यावरती शिक्कामोर्तब व्हावं आणि मग ते आरक्षण 50% वर जात नाहीये ना असं बघून त्या सगळ्याची अंमलबजावणी व्हावी. आणि असे सगळे आदेश असताना आपल्याकडं आत्ता जेव्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्या तेव्हा कोर्टानं असं म्हटलेलं होतं की बांठिया आयोग, आता हा बांठिया आयोग काय आहे मी तुम्हाला नंतर सांगतो, पण बांठिया आयोगाच्या आधीची जी स्थिती आहे ती कायम ठेवून निवडणुका घ्यायला हरकत नाहीये. ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये पहिल्यांदा खूप गाजला. 2020मध्ये ज्यावेळी पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाचा आदेश आला त्यावेळी तर त्यांनी हे आरक्षणच रद्दबातल ठरवलेलं होतं, जोपर्यंत ट्रिपल टेस्टची पूर्तता होत नाही तोपर्यंत. महाविकास आघाडी सरकारसमोर पेच निर्माण झाला की ओबीसींचं राजकीय आरक्षण आपल्यामुळं हरवलं असा एक पॉलिटिकल मेसेज कुठंतरी जाईल आणि मग त्यांनी काही ना काही करून हे आरक्षण टिकवण्याचे खूप प्रयत्न केले, ऑर्डिनन्स काढले, रिपोर्ट्स तयार केले, त्याच्याबद्दलचे घाईघाईमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दिले, पण सुप्रीम कोर्टाला काही ते ऐकले नाहीत. आणि मग शेवटी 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 महाविकास आघाडी सरकारच्याच काळामध्ये बांठिया कमिशन नेमण्यात आलेला होता. जयंत कुमार बांठिया जे माजी सनदी अधिकारी आहेत आणि त्यांच्या अहवालाच्या आधारे त्यावेळी म्हणजे तो अहवाल सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेला होता, पण या सगळ्या घोळामध्ये एकतर ओबीसींचं आरक्षण अधांतरी राहिलेलं होतं आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच होत नव्हत्या. कारण जे सरकार OBC आरक्षण गेल्याच्या काळामध्ये निवडणुका घेईल त्याच्यावरती ओबीसींचा रोष येईल, आमचं आरक्षण तुम्ही घालवलं म्हणून. म्हणून दोन्ही सरकारांनी प्रयत्न केले. मग नंतरच्या सरकारला लगेचच निवडणुका नको होत्या, तारीख पे तारीख पडत राहिली आणि मग शेवटी आता विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झाला आणि बांठिया कमिशन संदर्भातला आपला अंतिम रिपोर्ट जो आहे तो सुप्रीम कोर्टानं अजूनही दिलेला नाहीये. याचं कारण काय?
बांठिया कमिशननं आधीचं जे OBC आरक्षण होतं त्याच्यामध्ये थोडीफार कपात केल्याचं दिसतंय, कारण शेवटी 50% मर्यादेचं भान त्यांनाही राखायचं आहे आणि म्हणून कदाचित बांठिया कमिशन स्वीकारायचं की नाही याच्याबद्दल सुद्धा काही मतभेद राजकारण्यांमध्ये आणि पक्षांच्या मध्ये आहेत. आणि हा सगळा मुद्दा कोर्टामध्ये असताना आता निवडणुका तर घ्यायला पाहिजेत म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं होतं की आधीची स्थिती गृहीत धरून तुम्ही निवडणुका घ्यायला हरकत नाहीये. आता त्याच्यामध्ये एक गैरसमज असा झाला की आधीची स्थिती म्हणजे OBCंचं राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्टानं मान्य केलं, त्यानुसार तुम्हाला आम्ही मुभा देतो असं म्हटलं, पण राज्य सरकारचा आणि निवडणूक आयोगाचा असा समज झाला की आधीची स्थिती म्हणजे आपल्याला कितीही आरक्षण द्यायला मुभा आहे. आणि या घोळामध्ये हा पेच जो आहे तो निर्माण झालेला आहे. विकास गवळी असतील, राहुल रमेश वाघ या लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. काही ठिकाणी आरक्षणाचा कसा बट्ट्याबोळ झालेला आहे, 90-90% ते पोहोचलेलं आहे आणि त्याच्यामुळं जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना तिथं वावच मिळत नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता अजून एक लक्षात घ्या, SC आणि STचं लोकल बॉडी इलेक्शनमधलं आरक्षण हे लोकसंख्या निहाय असतं, त्याला टक्केवारीची कुठलीही अट नाही आहे. OBC आरक्षण हे घटनात्मक आरक्षण नसल्यामुळं आणि ते अजूनही क्वांटिफाय डेटानं सिद्ध झालेलं नसल्यामुळं त्याला प्रोपोर्शनची अट आहे, 50% वर नेता येत नाही, हा फरक आहे. आणि म्हणून आता ऐनवेळी या निवडणुका ज्या आहेत त्या धोक्यात आलेल्या आहेत. आणि गंमत बघा की जो राज्य निवडणूक आयोग एरवी मतदार याद्यांबद्दल काहीही करायला तयार नसतो, आमचा तो अधिकारच नाही असं म्हणत असतो, तोच निवडणूक आयोग आरक्षणाच्या बद्दल मात्र असा बियॉन्ड the limit एक निर्णय घेतो. तिथं तुम्ही असं का नाहीत म्हटलात, राज्य सरकारला का नाही ठणकावून सांगितलं की हा आमच्या अधिकारातला प्रश्न नाही, हा सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठानं दिलेला निर्णय आहे, आम्हाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाहीये. आणि तिथं मात्र राज्यकर्त्यांची मर्जी सांभाळण्यासाठी हा बिनकामाचा राज्य निवडणूक आयोग हा अशा पद्धतीनं काम करतो, लोकशाहीची चेष्टा करतो आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या स्थानिक निवडणुका म्हणजे जोक होऊन बसलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, एकतर 2020 पासून काही काही ठिकाणी या निवडणुका प्रलंबित होत्या, म्हणजे 2015ला जिथं निवडणूक झालेली होती तिथं आता 10 वर्षानंतर निवडणूक होती. लोकल बॉडी इलेक्शन हा लोकशाहीचा तळागाळातला एक पाया समजला जातो आणि अशा निवडणुका एकतर 5 वर्ष होऊ न देणं हा घटनेचा अपमान आहे. जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत तुम्हाला त्या निवडणुका पुढे ढकलता येतील असं सुप्रीम कोर्टाचा कायदा म्हणतो, पण तिथं निवडणूक आयोग काही करू शकला नाही, मतदार याद्यांच्याबद्दल काही करू शकला नाही आणि आरक्षणाचा असा एक बालिश घोळ या निवडणूक आयोगानं करून ठेवलेला आहे.
त्यामुळं निवडणूक आयोग नावाच्या संस्थेवरून लोकांचा विश्वास दिवसेंदिवस कमी नाही झाला तर अजून काय होणार आहे? काही दिवसांपूर्वी CSDS या संस्थेनं केलेल्या सर्वेमध्ये हेच दिसलेलं होतं की लोकांना आता निवडणूक आयोग ही संस्था विश्वासार्ह वाटत नाही. आपण बिहारच्या निवडणुकीमध्ये पण बघितलं, म्हणजे या देशामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिथं पैशांचं वाटप थेटपणे चालू आहे. अवघ्या 10 दिवसांपूर्वी एखादी योजना जाहीर होते आणि ती 10,000 15,000 कोटी रुपये बिहारच्या जनतेला दिले वाटले जातात. एक प्रकारे सरकारी लाच आहे ती. आणि हेच निवडणूक आयोग तामिळनाडूच्या बाबतीत, तेलंगणाच्या बाबतीत, दिल्लीच्या बाबतीत जिथं जिथं विरोधी पक्षांची सरकार होती तिथं तिथं निवडणुकीच्या दरम्यान कॅश वाटायला मनाई करतात. म्हणून या सगळ्याचा हा गोषवारा तुमच्यासमोर मांडायचा होता की राज्य निवडणूक आयोग कशा पद्धतीनं केवळ सरकारच्या हातचं बाहुलं बनलेलं आहे, लोकशाहीची चेष्टा चालू आहे. आता मंगळवारी पुन्हा सुनावणी होणार आहे, तिथं नेमकं काय होतंय, सरकार काही फेस सेवर आणतंय का आणि नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका तरी किमान वाचवतंय का हे आपल्याला बघावं लागेल. पण नाहीतर जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठीचं पुन्हा आरक्षण त्यांना OBCंचं आरक्षण कमी करून, म्हणजे एक प्रकारे या महायुतीच्या सरकारमध्ये OBCंचं राजकीय आरक्षण कमी होतंय, पण हे नॅरेटिव्ह सांगण्यामध्ये विरोधक सुद्धा कमी पडतायत. कदाचित पुन्हा त्याच लेवलला हे सगळं मुद्दा आणि आरक्षण जे आहे OBCंचं पोहोचताना दिसतंय, पण विरोधकांना सुद्धा याच्याबद्दल आवाज उठवायला साधा वेळ नाहीये. बघा, ही आपल्या लोकशाहीची अवस्था झालेली. खूप अस्वस्थ करणारं हे सगळं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या लोकशाहीला धरून नाही आहेत, म्हणून हा खास व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास अधिकाधिक लोकांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.